Audio Jungle.
नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण अगदी झटपट पाच ते सात मिनिटांमध्ये तयार होणारी भातासोबत गरमागरम खाल्ली जाणारी अगदी साधी सिंपल रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवताना दगडी खलबत्त्याचा वापर करायचा, मिक्सरमध्ये केला तरीही चालेल. हा मसाला मी दगडी खलबत्त्यामध्ये केलेला आहे. दगडी खलबत्त्यामध्ये जर मसाला बनवला तर त्याची टेस्ट खूप छान लागते. मसाला बनवत असताना सर्वात आधी जे आपण खोबरं घेतलेलं आहे ते संपूर्णपणे चेचून घ्यायचे, म्हणजे त्यातील संपूर्ण तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये दोन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत, एक गड्डी लसूण सोलून घेतलाय तो यामध्ये घालून घ्यायचा आणि थोड्या प्रमाणात हिरव्या कोथिंबीरच्या काड्या असतात त्या घालून घ्यायचे आणि याची एकदम बारीक अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता आपला मसाला बघा तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला मसाला आपण बाजूला ठेवून देऊयात. अंदाजे दोन ते अडीच चमचे हा मसाला आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे खाण्याचे तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं. आता यामध्ये अर्ध्या चमचालाही कमी थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये एकसारखी तडतडली गेली की पाऊण चमचा जिरे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मोहरीचं प्रमाण कमी ठेवायचं आणि जिऱ्याचं प्रमाण जरा थोडं ठे जास्त ठेवायचं. आता जिरे तेलामध्ये एकसारखे तडतडले गेले की एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय तो यामध्ये घालून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये एकसारखा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना गॅस मोठाच ठेवायचा आणि सतत हलवत संपूर्ण कांद्याचा कच्चापणा जाईल इथपर्यंत कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजत असताना कांदा हलवत राहायचं, म्हणजे कांदा कुठेही करपला जात नाही, नाहीतर कांदा करपला तर भाजीची चव कडवट लागते. त्यासाठी कांदा आपल्याला सतत हलवत अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आता कांद्याचा कच्चापणा गेला की यामध्ये आपण लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीरीची जी पेस्ट बनवली होती ती सगळी पेस्ट यामध्ये घालून घ्यायची आहे. हा मसाला आता आपण या कांद्यासोबत एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि साधारण आपल्याला चार ते पाच मिनिट हा मसाला गॅस मंद करून भाजून घ्यायचा आहे. मसाला भाजत असतानाही सतत हलवत राहायचं. मसाला एकसारखा खरपूस भाजलेला आहे. आता यामध्ये एक चमचा धने पावडर आणि आवडीनुसार कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा आहे आणि अगदी थोडीशी हळद घालून घ्यायचं आहे. हळदीचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. आपण ज्यावेळेस कांदा लसूण मसाला बनवत असतो त्यामध्ये हळदीचं प्रमाण पुरेसं घातलेलं असतं, अगदी थोड्या प्रमाणात घालून घ्यायची. जर तुम्ही तिखट नुसती पावडर वापरत असाल तर थोडी हळद जास्त घातली तरीही चालेल. आता हा संपूर्ण मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. एकसारखा मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली की एक थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आहे ती घालून घ्यायची, एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि थोडा वेळ मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे एकसारखा मसाला भाजला जातो. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. इथे मी दीड ग्लास पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाणी गरम करून घातलं तरीही चालेल किंवा पाणी थंड घातलं तरीही चालेल. आता एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण जर कमी ठेवायचं, गरज पडली तर वरून आपण मीठ घेऊ शकतो. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेऊयात. आता हा संपूर्ण एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि साधारण पाच मिनिट गॅस लहान करून असंच शिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. तयार झालेलं कांद्याचं कांदवणी तुम्ही भातासोबत खावा किंवा भाकरीसोबत खावा, चवीला अप्रतिम असं लागतं. ज्यावेळेस भाजीला घरात काही नसतं त्यावेळेस ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झालेली आहे ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. तयार झालेलं कांदवणी आपण लगेच एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. गरमागरम भातासोबत किंवा ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी यासोबत कुस्करून यावरती एक कांदवणी घालून घ्या. चवीला अप्रतिम असं लागणारं हे कांदवणी तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.